हे सरकार भाजप सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता घेण्याचं काम चालू आहे महाराष्ट्रामध्ये फक्त पक्षाचे लोक बोलण्याचं काम लो चालू आहे माझी जनतेला विनंती आहे आपण आंदोलन सहभागी व्हा हा आवाज उठला पाहिजे आणि येत्या अठ्ठेचाळीस घंट्यामध्ये या ठिकाणी हे सर्व फारे वाढकी रोज व्हावी असे वंदनीय आमचे पक्षप्रमुख श्रीमान उद्धवजी ठाकरे साहेबांची मागणी आहे म्हणून प्रशासनापासून माझी विनंती आहे आमचं शांतताप्रिय आंदोलन आहे आम्ही शिवसेनेचे पदाधिकारी कुठल्या वेळेला तोडफोड करून आंदोलन करणार नाही हे अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे जनतेचा तो घेऊन आम्ही पुढे केले जास्त निश्चितपणे खात्री देतो की आंदोलनाला कुठे हिच व्हायला लागणार नाही परंतु परंतु प्रशासनाला आमची दखल घ्यावी आमच्या शिवसेनेचा आवाज आपण शासनापर्यंत पोहोचवा अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो सर्वसामान्य पंधरा टक्के झालीच पाहिजे सरकारचं काय